कधी कळकट आहे तर कधी मळकट आहे. मोठ्या मोठ्या गाड्यांपेक्षा थोडीशी साधी आहे. ओझं वाहत येते अविरत न थकता, जणू काही जीवनवाहिनी झाली आहे पुण्याची. रस्त्यांच्या रांगोळीवर माणसांचे रंग भरत जगण्याचं ओझं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणारी, गणेशोत्सवात सामाजिक भान जपत अविरत धावणारी, सामान्यांपासून लहानग्यांना हवीहवीशी वाटणारी, लाखो लोकांच्या आठवणींचा डोह जपणारी, जणू सख्खी बहीण आहे एसटीची. हिरव्यागार रंगात न्हालेली, निळाशार शालू आलेली, पिवळसर दागिन्यांसारखी पारंपरिकता जपणारी, सफेद रंगात निसर्गाची ऊब जाणवून देणारी आपली PMPML. Maharashtra ची सांस्कृतिक राजधानी आणि वेगानं वाढलेलं महानगर असलेलं पुणे शिक्षण, रोजगार आणि नाविन्यतेचं केंद्र आहे. शहरीकरणाच्या झपाट्यानं होणाऱ्या वाढीसोबतच सक्षम वाहतूक प्रणाली या शहरासाठी आवश्यक आहे. त्यातच पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड पुण्याच्या सार्वजनिक वाहतुकीचा कणा बनून ठामपणे उभे आहे. 1948मध्ये फक्त 20 बसेससह पुणे शहरानं नियोजित वाहतूक प्रणालीकडे पहिलं पाऊल टाकलं आणि यातूनच PMPLचा पाया रोवला गेला. पुणे नगरपालिकेचे 1950मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये रूपांतर झाल्यानंतर मुंबई प्रांतिक मनपा अधिनियम 1949मधील तरतुदीनुसार पुणे महानगरपालिकेने स्वतःची सार्वजनिक प्रवासी वाहतूक प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि सिल्वर जुबली मोटर्स या कंपनीकडून शहरी प्रवासी वाहतूक सेवा स्वतःच्या ताब्यात घेतली. 1960मध्ये एकूण 14 मार्गांवर 57 बसेस धावत होत्या. त्यानंतर ही संख्या टप्प्याटप्प्यानं वाढत गेली. पुणे शहर व लगतचे पिंपरी चिंचवड शहर या दोन्ही शहरातील नागरिकांना सक्षम व अधिक चांगली वाहतूक सेवा देण्याच्या उद्देशानं maharashtra शासनानं पुणे महानगरपालिका परिवहन उपक्रम व पिंपरी चिंचवड महानगरपालिका उपक्रम या दोन्ही उपक्रमांचे एकत्रीकरण करून पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडची स्थापना केली.
पूर्व PMT, पूर्व PCMT या संस्थेच्या मर्जरनंतर PMP स्थापना झाली. त्याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगायचं असेल तर पुणे शहरामध्ये वाहतूक देण्याचं, वाहतूक सेवा नागरिकांना पुरवण्याचं काम पूर्व PMTद्वारे चालू होतं. आणि साधारण 1950 साली पुणे शहरामध्ये त्यापूर्वी सिल्व्हर जुबली मोटर्स म्हणून एक खाजगी संस्था होती. 20-25 गाड्याद्वारे ही पुणेकर नागरिकांना ट्रान्सपोर्ट पुरवत होती, वाहतूक पुरवत होती. त्याच्यानंतर महापालिकेने नागरिकांना बस सेवा देण्याकरता PMTची स्थापना केली 1950 साली. आणि मग त्यावेळेस सिल्वर जुबली मोटर्सच्या गाड्या PMTकडे घेऊन हळूहळू वाहतूक सुरू करण्यात आली. त्यावेळेस अगदी पुणे शहरामध्ये पहिला एकच डेपो होता पूर्व PMT, तो म्हणजे समोरचा स्वारगेट डेपो. त्यातून आम्ही त्यावेळेस बस सेवा सुरुवात करण्यात आलेली होती. ती बस सेवा सुरू केल्यानंतर पुणे शहराचा विस्तार होत गेला. विशेषतः पानशेतचा पूर आल्यानंतर 61 नंतर पुणे शहर विस्तारत गेलं, पुणे शहराचा आसपास विस्तार होत गेला आणि मग त्याप्रमाणे बसेसची संख्या त्या नागरिकांना वाहतूक सेवा पुरवण्याकरता बस संख्येमध्ये वाढ होत गेली. त्याप्रमाणे बस डेपोही वाढत गेले, डेपो वाढत गेले. त्यामुळं प्रवाशांना एक शाश्वत चांगली सेवा देण्याचं काम पूर्व PMTद्वारे पुणे शहरामध्ये करण्यात येत होतं. त्याच वेळेस पुणे शहराला लगतच दुसरं शहर आहे पिंपरी चिंचवड, ते जुळं शहर म्हणलं तरी हरकत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तिथल्या नागरिकांना सेवा देण्याकरता तिकडे जे PCMC जे कॉर्पोरेशन आहे, पुणे पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशन, त्यांनी साधारण 1975 साली ती छोटी नगरपालिका होती, ती महानगरपालिका झाली. आणि 1975 साली त्यांनीही बस सेवा द्यायला सुरुवात केली, ती म्हणजे PCMT. अशी पुणे आणि पिंपरी शहरामध्ये एकाच जुळ्या शहरामध्ये दोन वाहतूक संस्था, वेगवेगळ्या वाहतूक संस्था सेवा पुरवत होत्या.
परिवहन महामंडळात एकत्र सार्वजनिक प्रवासी वाहतूक सेवा सुरू करण्यास 19 ऑक्टोबर 2007 रोजी मान्यता मिळाली. तेव्हापासून PMPL ही संस्था कमी शुल्क आकारणारी आणि सुरक्षित सेवा देणारी संस्था म्हणून नावारूपास आली. गेल्या 18-19 वर्षात PMPL पुण्याची जीवनवाहिनी झाली आहे. 2023-24च्या बस सेवा वार्षिक सांख्यिकीय अहवालात 15 डेपोंअंतर्गत एकूण 2066 बसेसचा या महामंडळात समावेश आहे.
दैनिक रस्त्यावरील बस सरासरी 1058 इतक्या असून एकूण 3974 बस स्थानकांचा या महानगरपालिकेत समावेश होतो. 378 मार्गांवरून जवळपास 20,706 दैनिक फेऱ्या नियोजित वेळेत पूर्ण करत PMPL पूर्ण पुण्यात धावत असते.
PMPML ही लाईफलाईन आहे पुणे सिटीचं. PMPMLमध्ये 2000 बसेस सध्या कार्यरत आहेत. There is a norm की 1 lakh population should have 50 number of buses, परंतु ते the challenges which we mainly face is ज्या पद्धतीनं लोकसंख्या आहे तेवढं प्रमाणात, या प्रमाणात म्हणजे 1 लॅकच्या अगेन्स्ट 50 बसेस आमच्याकडे नाही आहे. ऑन रोड आपल्याला सध्या तरी 23 buses per lakh population या पद्धतीचे रेशो आहे. This is a main challenge. आणि इन्फ्रास्ट्रक्चर पार्ट असतील आणि ऑपरेशन्स पार्ट असतील, या असं तीन विभागणीमध्ये आपण ॲनालिसिस करत असतो. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये एकतरी बसेसची संख्या झाली, ते ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे बसेस, बस स्टॉप्स, सो जसं जसं आपलं रूट्स वाढतात त्या सगळ्या ठिकाणी बस स्टॉप्सची गरज असतं. तर ते सगळे फिजिकली बस स्टॉप आणि स्मार्ट बस स्टॉप असणे is also a big challenge in the सध्याच्या स्टेटसमध्ये. अराउंड नियरली 1000 बस स्टॉप्स आमच्या ऑलरेडी फिजिकली आहेत, परंतु नोशनली बघितलं तर जे जिथं जिथं ठिकाणी आपले बसेस थांबतात ते सगळ्या ठिकाणी बस स्टॉप असणं हा एक प्रामुख्याने आपल्या एजेंडा आयटममध्ये असतो. आणि we are having the combination of both CNG आणि electric buses. Diesel buses 287 diesel buses आहेत. CNG खूप मोठ्या प्रमाणावर आहे, around nearly 1229 CNG buses and 490 electric buses. हा तीन व्हेरियंटमध्ये आपलं बसेस चालतात. So we are planning to make our fleet completely green. म्हणजे ऑलरेडी CNG आणि e buses are considered as green. Diesel buses जेवढं आहेत, either it will be going for retrofitting or जे जे जुने बसेस असतील ते स्क्रॅप होतील, अशा पद्धतीचे एक नियोजन आहे. आणि मेन चॅलेंजेस अजून आपण जे ऑपरेशन्समध्ये फेस करतो, that is the breakdown of the buses. ब्रेकडाऊनला वेगवेगळे कारण असतील. काही जे जुने बसेस असतात, ज्याचे ऑलरेडी 10 इयर्स झालेलं आहे, ते आपलं मेंटेनन्समध्ये जातात आणि काही ई बसेसमध्ये though it's not a regular maintenance, but it is a SOC issue, charging, enough charging नसल्यामुळे मग ते बसेस बंद पडणे, that also comes under the definition of breakdown. हा एक प्रामुख्याने आपण चॅलेंजेस म्हणतो. आणि जे ऑपरेशन्स रिलेटेड पण असतात, जे पॅसेंजर जे PMPMLकडून एक्सपेक्टेशन्स करतात की वेळेवर आलं पाहिजे, प्रॉपर शेड्युलिंग आणि प्रॉपर इंटरवल्समध्ये ते बसेस आलं पाहिजे. हा एक इश्यू असतो की generally certain times time maintain ज्या शेड्यूलमध्ये जायला पाहिजे ते जात नाही.
There are so many reasons like ट्रॅफिक congestion पण इश्यू असतील किंवा कधी कधी बसेसच्या मेंटेनन्समुळे पण हा इश्यू येतात, जे प्रवासी ओरिएंटेड आहे ते. So in order to overcome this challenges, PMPML has already laid a road map. आणि अजून असं आपण प्लॅनिंग करतो की आपलं एक्सपेंडिचर कसं कमी करावं. So we need to increase our revenue. मग not only ट्रॅफिक रिलेटेड, जे टिकेटिंग रेव्हेन्यू आहे that is very less. So we are trying to improve non traffic revenue through various modes. So this is one steps we are taking through advertisements असू द्या, असे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला रेव्हेन्यू कसं वाढवता येईल ते आम्ही प्लॅन केलेलं आहे.
पुणे शहराच्या जलद गतीने होणाऱ्या विकासामध्ये PMPLचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. PMPML bus हे फक्त एक प्रवासाचं साधन नाही, एक सांस्कृतिक कनेक्शन आहे, ज्याच्यात विविध लोक, विविध जीवनशैली, विविध ध्येय एकत्र येतात. युवा, वृद्ध, विद्यार्थी सगळेच या बसमधून एकत्र प्रवास करतात.
तर जे जुन्या PMT आहेत त्या सगळ्या भंगारमध्ये घालून नवीन आपल्याला पूर्ण इलेक्ट्रिफिकेशन करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण इलेक्ट्रिक PMTमध्ये AC आहे व कस्टमरला आरामदायी प्रवासही होतो. आणि दुसरा गोष्ट PMTची की PMT ही कॉलेजचे स्टुडंट असतील किंवा सर्वसामान्य कर्मचारी असतील, नागरिक असतील, त्यांना अत्यंत अल्प दरामध्ये प्रवास होतो ह्यांचा कमी तिकिटामध्ये. तर आपल्याला PMT कशी पूर्ण सगळ्या पुण्यातल्या सगळे खेडेपाडे जोडता येतील हाला आणि पूर्ण रूटवरती कसं आपल्याला हा ट्रान्सपोर्टेशन पूर्ण कनेक्टिव्हिटी वाढवता येईल हे सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे PMTचं दुसरं जसं की आता BRT वगैरे केलं तर BRT ही खूप चांगलं मॉडेल होतं तयार केलेलं, कारण PMTला असं ट्रॅफिक लागणार नाही, त्याची मुवमेंट फास्ट होईल त्या त्या रूटमधून. पण या BRT मार्गाचं काय झालं, ह्याचे जे रूट बनवते ह्या रूटमुळं जे वाहनांसाठी मेन रस्ता आहे हा खूप छोटा होऊ लागला आणि जे की रस्त्यावरील अदर व्हेकल असतील तिथे BRTच्या रूटमधून प्रवास करू लागल्यामुळे त्याचा काय इम्पॅक्ट झाला नाही.
नागरिकांच्या सुरक्षित प्रवासामागे PMPLचे समर्पित चालक आणि कंडक्टर आहेत, जे शहराच्या वाहतुकीसाठी अहोरात्र मेहनत घेतात. कितीही गर्दी असो किंवा नागरिकांसोबत वादविवादाचा प्रसंग असो, PMPLचे चालक आणि कंडक्टर आपली भूमिका चोख बजावतात.
मी पुण्यामधून एक वर्षापासून राहतो. PMTचं गाडी चालवितो. सकाळी 7ला हजेरी चालू होती माझी, 6:30ला येतो मी. गाडी चालू करून हवा भरतो, टायर गिअर बघतो, मार्गस्थ होतो. 7 वाजता डेपोमधून येतो भारतीय विद्यापीठ, भारतीय विद्यापीठहून पुणे विद्यापीठ, पुणे विद्यापीठहून पुन्हा भारतीय विद्यापीठ, अशा 4 चकरा मारतो मी. संध्याकाळी 7:30 वाजता सुट्टी होती. सुट्टी झाली की डेपोमध्ये गाडी लावतो, घरी जातो. नाही गाडी फास्ट चालवली, कधी एखाद्या वेळेस ब्रेकवर आदळली, करतात लोक तक्रार, असं काही नाही बाकी.
विष्णुकांत अप्पाराव बाराळे. मी गेली 16 वर्षे नोकरी लागलो आणि नोकरी लागताना हे आमचं प्रायव्हेट नव्हतं की कॉर्पोरेशन होतं आणि आत्ताचा काळ समजा प्रायव्हेट व्हायला लागलं, त्याच्यामुळं नोकरीसाठी भीती वाटायला लागली की आमचं काय होणार. आणि 12 तासाची ड्युटी करतो मी आणि 12 तासामध्ये मला 5 ट्रिपा मारावं लागतात. त्या 5 ट्रिपामध्ये 400-500 लोक रोज नवीन नवीन रोज बसमध्ये येतात आणि आपल्याला अनुभव पण मिळतो. एखाद्या पॅसेंजरला गाडीत काही रागारागानं बोलून जातो, पण आपण सहनशीलता ठेवतो, आपण काही बोलत नाही त्याला.
PMPMLमध्ये गेलं 10 वर्ष मी प्रवास करत आहे. PMPMLमध्ये सिनियर सिटीजन असल्यामुळे मला बरंच सवलत मिळतात, जसं काय 500 रुपये मासिक कुठेही प्रवास करा, पिंपरी चिंचवड आणि PMC दोन्हीमध्ये. आणि PMC बस कुठपर्यंत जाईल तिथपर्यंत मला त्या पासवर प्रवास करू शकतो. हा एक महत्त्वाचा. दुसरं गोष्ट म्हणजे PMPML आता भरपूर जागा जिथे जिथे पूर्वी जात नव्हतं, उदाहरणार्थ पिरंगुट, पिरंगुटमध्ये पूर्वी बस जायची नाही, पण आता बस जायला लागले. त्यामुळे जसं जसं पुणे वाढत चालले त्याप्रमाणे हे बसचा पण प्रमाण आणि बसचा रूट्स त्याप्रमाणे वाढत गेले. ह्याच्याबद्दल ह्यांना खरंच शबासकी दिलं पाहिजे. गेलं 2.5 वर्षात खूपच सुधारणा झालेली आहे आणि हे असंच पुढे चालू राहावं. पुणे ह्याचा आकार वाढत चाललेले आहे आणि त्याप्रमाणे ह्यांनी लक्ष देऊन त्यांचा प्रवाशांचा हित या जनहितासाठी अनेक पॉलिसी, जसं आता विद्यार्थ्यांसाठी पास आहे, महिलांसाठी 33% आरक्षण आहे, महिलांसाठी वेगळं बस आहे जे महिलांकरिता फक्त आहे, असल्या गोष्टी त्यांनी जास्त लक्ष देऊन राबवावं असं माझं एक मत आहे.
आधुनिकतेशी जुळवून घेत PMPLचा प्रवास नव्या इलेक्ट्रिक बसेस, डिजिटल तिकीट प्रणाली, स्मार्ट बस थांबे यांच्या नवनवीन योजनांचा समावेश होत आहे. इलेक्ट्रिक बसमध्ये PMPL सध्या भारतातील इलेक्ट्रिक बसच्या सर्वात मोठ्या ताफ्यांपैकी एक मोठा ताफा चालवत आहे. पुणे शहरामध्ये सध्या पूर्णपणे इलेक्ट्रिक बसची संख्या 323 असून 20,41,637 किलो CO2 उत्सर्जन PMPLनं वाचवलं आहे. PMPLनं बहुप्रतीक्षित मोबाईल ॲप्लिकेशनचं अधिकृतपणे लॉन्चिंग केलं आहे. ते आपण अँड्रॉइड उपकरणाद्वारे डाउनलोड करू शकतो. आपली PMPL हे ॲप पुण्यातील रहिवाशांना अधिक माहिती, ऑनलाईन पेमेंटची सेवा प्रदान करतं. शहराच्या हॉटेल्सपासून शिक्षण संस्थांपर्यंत, नोकरीच्या ठिकाणांपासून व्यावसायिक केंद्रांपर्यंत PMPL bus पुण्याच्या विविध कोपऱ्यांना सर्व ठिकाणी जोडते आहे. एक दिवसाच्या प्रवासात पुण्याची खरी भेट मिळवणं हेही या बस नेटवर्कमुळं सहज शक्य होत आहे. PMPL ही फक्त बस सेवा नाही, पुण्याची वाढ आणि टिकाऊपणा, नागरिकांच्या कल्याणासाठी दिलेलं वचन आहे. त्यामुळं पुढच्या वेळी PMPL बसमध्ये चढताना लक्षात ठेवा, तुम्ही त्या प्रवासाचा भाग आहात जो पुण्याला पुढे नेत आहे.